बाबा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
सुखदेव रतन गोसावी.
आता आपण बघतो आहोत चांदवड देवळा मतदारसंघामध्ये ज्या निवडणुकीचं वारं सुटलेलं आहे, रणसिंग फुंकलं गेलं आहे, प्रत्येक गावागावामध्ये प्रचार प्रसार जोरदारपणे सुरू आहे.
हो.
एक विकासाचा जर मुद्दा बघितला तर आता आपण बघतो आहोत की बीजेपी कडनं राहुल आहेर उभे आहेत, अपक्ष म्हणून केदारनाथ आहेर आहेत, काँग्रेसकडनं शिरीष भाऊ कोतवाल आहेत आणि प्रहार संघटनेकडनं गणेश भाऊ निंबाळकर आहेत.
हो. हो. हो.
काय आपण नक्की सांगाल की कोणत्या नेत्याला आपण पसंती देणार आहेत, कुठला आमदार व्हायला हवा, काय सांगाल?
आम्ही सांगणार गणेश.
गणेश भाऊ निंबाळकर. काय कारण असू शकतं आपलं गणेश भाऊ निंबाळकर?
शेतकऱ्याचा आहे तो म्हणून म्हणून.
काय प्रश्न काय सुटले पाहिजे नंतर गणेश भाऊ निंबाळकर निवडून आल्यावर काय प्रश्न सुटू शकतो?
ते काय शेतकऱ्याचे काही सोडू, पण शेतकऱ्याचा बच्चा येतो.
शेतकऱ्याच्या बाजूने उभा राहणारा माणूस.
हो.
अजून विकासासंदर्भात काय सांगाल? आपल्या गावाचा विकास असेल की तालुक्याचा विकासासंदर्भात काय सांगाल? पाण्याचे प्रश्न आहेत, शेतीचे.
पाण्याचा.
आपण बघतो आहोत की रणधुमाळी सुरू आहे प्रचाराची, जो तो येऊन आपला कामाचा गाजावाजा करतो आहे. काय नक्की असा आपण कुठल्या नावाला पसंती देणार आहेत, कुठला आमदार हवा आहे चांदवड देवळा तालुक्यात, काय सांगाल?
माझी प्रतिक्रिया कोणाविषयी द्यायची नाही, कारण मी जवळजवळ आतापर्यंत आहे ना लोकसभा, विधानसभा, ग्रामपंचायत, पंचायत समितीचे इलेक्शन बघितले. मी एक माजी सैनिक आहे.
बरोबर.
परंतु आतापर्यंत व्ही के सिंगला, जनरल व्ही के सिंगला निवडून दिलं, त्यांनी आमची कुठलीही बाजू मांडली नाही दिल्लीमध्ये.
बरोबर.
बरोबर ना? त्यामुळे मला ह्या गोष्टींमध्ये कुठलाही इंटरेस्ट ना, ग्रामपंचायतीने भाग घेतला ना पंचायत समितीने घेतला ना आमदार खासदारांनी घेतला, तर याच्या व्यतिरिक्त मी कुठली विकास काय आहे, आम्हाला विकासाचे काही घेणे नाही.
विकासाच्या मुद्द्यावर काय सांगाल?
आम्हाला न मागता मिळतंय, हमारी मांगे पुरी करो हे आमचं तत्व नाही.
आता जर बघितलं आपण गिरनारे नगरीमध्ये आहोत, या ठिकाणी काही तरुणही आपल्या सोबत आहेत. बघितलं तर एक विकासाचा मुद्दा असेल, बेरोजगारांचे प्रश्न असतील, शेतीमातीचे प्रश्न असतील, शेतमालाचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. नक्की आपल्यासोबत तरुणाई आहे. तुमचं नाव सांगा.
गहू नाही.
काय करता तुम्ही
शेती करतो.
आता? काय आहे शेतीमध्ये?
शेती आता आहे कांदे, मका मका आवडले, आता कांदे आहे, आता गहू टाकले आता.
पाऊस पडलाय, कांद्यांचं नुकसान नाही झालं?
हो, भरपूर नुकसान झालं.
काही मदत मिळाली का शासनाकडनं?
तसे पंचनामे तर झाले, अजून बघायचं पुढचं तर बघितलं तर अजून शासनाकडून येईल तेव्हा तर कळलं आपल्याला, पण आज तर काही मिळालं नाही.
काहीच मिळालेलं नाही. आपण आता जर बघतो आहोत की चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये रणधुमाळी सुरू आहे, प्रचार प्रसार जोरदारपणे सुरू आहे, जो तो येऊन आपल्या कामाचा वाजागाजा करतो आहे.
हो. हो.
पण आता नक्की जर बघितलं तर मतदार राजा कुणाच्या पारड्यात कुणाला संधी देणार, आपण कुणाला संधी देणार आहात?
आता जसं बघितलं तर दादाचं बी काम छान झालेलं आहे, नाना बी तिकडं म्हणजे आमच्या माहितीनुसार बरेचसे कामं केले, पण युवा नेतृत्व म्हणजे आमचे शेतकरी मित्र गणेश भाऊ निंबाळकर यांनी आता नवीन उमेदवारी अर्ज केली, त्यांचं तर एवढ्या वेळेस संधी दिलीच पाहिजे. तसं आम्ही राहुल दादावर नाराज नाही, राणावर बी नाराजी नाही आहे, पण युवा नेतृत्व आमचे शेतकरी मित्र म्हणजे शेतकऱ्याला धरून चालणारे गणेश भाऊ निंबाळकर यांना एक संधी दिली पाहिजे सगळ्या आमच्या माहितीनुसार असं.
नाराज. नवीन चेहऱ्याला आपण संधी देणार.
हो.
धन्यवाद. दादा, तुमचं नाव सांगा, काय करता तुम्ही?
सचिन. शेती.
शेतीचेच प्रश्न. आता काय आहे शेतीमध्ये?
तर काय काम
पाऊस यावेळेस जोरदार झालेला आहे, नुकसान नाही झालं काही?
जोरदार झाला. मग गण नुकसान झालं.
काही भरपाई नुकसान भेटली?
नाही, काय पीक विमा काढला होता मागच्या वर्षाचा आता.
पीक विमा मिळाला. काय आता सध्याचं जर बघितलं तर आपल्याला माहितीच आहे, एकूण 4 उमेदवार आहेत, पूर्ण चारींचारी रिंगणात उतरलेले आहेत आणि सर्व चारींचारी उमेदवार तोलामोलाचे आहेत. काय सांगाल, विकासाच्या मुद्द्यावर आपली पसंती कुणाला असेल?
पसंती काय, आता विकासाचा मुद्दा म्हणल्यावर आता प्रत्येक विकास केलाय दिलीप मागे राहुल दादांनी केला, पण मग आता त्यांच्याजवळ आपण काम म्हणलं तर मंडळी काय म्हणते, यांनी विकास केला नाही असं तसं. पण खरंच त्यांना विकास थोडा कमीच केला. पण मग आता शक्यता आहे का बीजेपी सरकार चांगलं पाहिजे.
बीजेपी. काय विशिष्ट कारण असू शकतं?
काय कारण, आता बरेच कामं केले ना बीजेपी.
वाटत नाही आपण नवीन चेहरे आपल्या समोर आहेत, त्यांना संधी दिली पाहिजे.
हो, दिली पाहिजे, पण मग आता जगाचा अंदाज राहील ना हो. आता जे मतदान दिलेलं आहे जगावर जगावर
खूप खूप धन्यवाद दादा. काय सांगाल पुन्हा?
तर असं माझं म्हणणं आहे, निंबाळकर आता नवीन उभे राहिले, त्यांना निवडून आणा. ते काय करता काय नाही, शेतकऱ्यासाठी जर काही केलं तर चांगलंच वाटेल. हो, आता आहेर दादांना 10 वर्षापासून पण निवडून आणले. आमची इच्छा एकच आहे की आमच्या गावाला एखादा बंधारा पाहिजे. आम्हाला प्यायच्या पाण्याच्या सुविधा राहत नाही. गेल्या वर्षाच्या उन्हाळ्यात इतकी आमची फजिती झाली तर आम्ही गावगाव हंडी घेऊन बाया बाहेर गाव मळ्या शेतात स्वतःनं जायचं, तरी यांना आमच्या पाण्याची सोय केली नाही. टँकर बी.
तर टँकरचं पाणी चांगलं नव्हतं, प्यायच्या कामात नव्हतं. मग आम्हाला प्यायच्या पाण्याची सुविधा पाहिजे. हो. आणि त्यानंतर गावाला एखादा बंधारा असला तर उन्हाळ्यात म्हणा की बाबा आमच्या गावचं पाणी संक्रांत झाली तर संपून जातं.
नक्कीच.
हं? संक्रांतीपर्यंत जेमतेम प्यायचं पाणी असतं, शेताला तर पाणीच राहत नाही. पण जर एखादा बंधारा असला तर शेतीला आम्हाला बरं होईल बा असं.
खूप खूप धन्यवाद आजी, एकदम छान असा मुद्दा तुम्ही या ठिकाणी मांडलेला आहे.
आम्हाला दुसरी इच्छा नाही आबा, इच्छा कोणतीच नाही, फक्त आमच्या गावाला एखादा बंधारा त्यांना बांधून द्यावे. आमच्या गावाला खूप पाणी असतं, पण पूर्ण झाडी ते गाव वाहून जातं. पाणी वाहून गेल्यामुळे आमच्या गावात पाणी थांबत नाही. तर आम्हाला त्यांना आहे ना, निंबाळकर जरी आले तर त्यांना गाव बांधून द्यावा, ही इच्छा आहे बा गावची. नवीन मनुष्य कोणीतरी असलं तर कार्यकर्ता करेल, ही आमच्या गावची इच्छा आहे.
करेल. धन्यवाद.
यांचं निवडणूक चिन्ह आहे.
दादा, नमस्कार, तुमचं नाव सांगा.
जालिंद्र गोसावी.
जालेंद्र भाऊ, S9 न्यूजमध्ये प्रथमतः तुमचं स्वागत आहे. आपण बघतो आहोत की आता सध्या विधानसभेची मोठी रणधुमाळी सुरू आहे. काय सांगाल, नक्की कोणाच्या बाजूने आपला प्रतिसाद आहे?
केदारनाथ नायर.
काय विशिष्ट कारण?
नवीन चेहरा आहे आणि डॅशिंग नेतृत्व आहे तालुक्याचं.
नवीन चेहरा आहे विकासाच्या संदर्भावरती काय बोलतो?
विकासाचे कामं त्यांनी केलेलेच आहे ना. बरेचसे ग्रामपंचायतचे जे सदस्य आहे त्यांना बी वेळोवेळी त्यांनी सहकार्य केलं आहे जिल्हा परिषदच्या माध्यमातून. सगळेच कामं, भरपूर कामं केले त्यांनी. आणि आता नवीन म्हणलं तर केदारनाथ नायर जरा लोकांची बी पसंती जास्त आहे.
दादा, तुमचं नाव सांगा.
संतोष बाळकृष्ण खताळ.
आपण आता जर बघतो आहोत की एक विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक जण येऊन आपला कामाचा गाजावाजा करतो आहे. एकूण 4 उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरून आपलं नशीब आजमावत आहेत. चौरंगी लढत आपल्याला बघायला मिळत आणि चारींचारी उमेदवार तोलामोलाचे आहेत.
निंबाळकरचाच अंदाज वाटतो.
निंबाळकर, काय विशिष्ट कारण असू शकतं?
अहो, शेतकऱ्याचं साधारण राहिलं काही थोडं झालं तोडकं मोडकं तर निम्म्या रात्री येत होतो. हे तिन्ही बी उमेदवार फोनही नाही उचलतीन पाहती नाही. कारण आमच्या गावात एकदा दोनदा किस्से झाले, त्यांनी रात्री 12, 12:30ला फोन केला होता तर निंबाळकर हजर झाला. तो एकदम साधारण नेता आहे.
गावाच्या विकासाबद्दल काय?
गावात विकास करील ना अजून, त्याच्या हातात आलं तर करील ना. तो आता एवढं पळू राहिला, उद्या आमदार झाला तर करू शकत नाही.
छान असे मुद्दे आपण या ठिकाणी बघितले की निम्या रात्रीला आमच्या गावामध्ये जो कामाला येतो आम्ही त्यांच्या बाजूने जाणार. या ठिकाणी अनेक मुद्दे आहेत. बाजूला जर आपण बघितलं तर आजीने एक छान मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला की सर्व गोष्टी आहेत, परंतु आमच्या गावामध्ये पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. जानेवारीपासून आमच्या पाण्याला या ठिकाणी आम्हाला अडचण निर्माण होते. या S9 TVच्या माध्यमातून त्यांनी उमेदवारांना एक या ठिकाणी आवाहन केलं आहे की जोही उमेदवार आमच्या गावामध्ये एक बंधारा या ठिकाणी बांधून देईल, आमच्या पाण्याचा प्रश्न जो सोडवून देईल, आम्ही त्यांच्या बाजूने उभे राहू, असं ह्या आजींनी या ठिकाणी मत आपलं व्यक्त केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
हो, थांबा.
अमोल अशोक
काय विकासासंदर्भात आणि विकासाच्या मुद्द्यावर आपण कुठल्या नेत्याला पसंती देणार?
ठरवलं आहे.
काय विशिष्ट कारण?
हिंदुत्ववादी पण आहे आणि महिलांसाठी पण कामं चांगले केले आणि आम्ही सगळे गावातील माणसांना त्याला रस्त्यांपासून आमच्या समस्या.
खूप खूप धन्यवाद. आपली पसंती कुठल्या उमेदवाराला?
चला,
पसंतीचा तर तसं काही विषय नाही आहे, पण चौरंगी लढत ही 100% आहे.
अरे आलेच पाय, असं काही नवस नाही.
कोणता नेता येतो, काय येतो, ही जनता ठरवेल, दुसरं कोणीच नाही.
हा, आमचं काही इथं वाया चाललं काय?
विकासासंदर्भात काय बोलाल?
विकासासंदर्भात आता चौरंगी लढाईमध्ये राहुल दादांना पण खूप चांगले कामं केले आहेत आणि केदारनाथ तर पहिल्यापासून जिल्हा प्रमुखच होते आणि गणेश भाऊ पण प्रारचेच आहे गडीभर आणि शिरीष भाऊ पण म्हणजे एकदम म्हणजे आता चौरंगी लढत होती, त्याच्यामुळे आपल्याला काही दुसरं काही नाही करता येत.
मग आज काय तर उद्या काय, आम्हाला काय ते काही खर्च घालायचे काय? नाही, आपण डायरेक्ट तुमच्यावर विश्वास बंद झाला, तुमच्यावर सामान्य लोकांना विश्वास आपला राहिला.
जर बघायला गेलं तर चारीन चारी उमेदवार तोला मोलाचे आता आहेतच, परंतु चारही तर विधानसभेवर जाणार नाहीत.
आले तर राम राम, नाही आले तर राम राम.
पण जनतेमधून काय प्रतिसाद मिळतोय, नक्की गावातून काय प्रतिसाद कुणाला आहे, काय याच्याबद्दल काय सांगणार आहात?
तर त्याच्याबद्दल सांगण्यापेक्षा आहे ना, आता त्याचं ज्याचं नसीब राहतं, आता कोण येतं आणि काय येतं आपल्याला तर एवढं सांगता येणार नाही. म्हणजे एक्झॅक्ट पोल आपण काही एवढं गावाची जरी एवढं हे करून आपण तर तेवढं तर काही करू शकत नाही ना.
विकास कोण करू शकतो?
विकास तर मला वाटतं तर आता सध्याच्या स्थितीला आहे ना ना म्हणजे आता चारी पण नेते टफ फाईटमध्येच आहे. काही कोणाविषयी वाईट बोलून काही फायदा राहत नाही. त्याच्यामुळे ना आता विकास तर चारही नेते खूपच चांगले करू शकतात.
पूर्वक धन्यवाद. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं वाल्मिक
काय करता तुम्ही?
शेतीच.
आता काय आहे शेतीमध्ये?
कांदे.
पाऊस नाही झाला का तुमच्याकडे? पाऊस झाला नाही?
पाऊस भरपूर झाला, पाऊस भरपूर झाला.
काय कांद्यांचं नुकसान वगैरे झालं?
आता कोणाला सांगायचं?
काही सरकारकडनं योजना मिळाल्या काही?
काही नका, त्या सरकारही नका, काही नका, काही चालूच पाऊस पाहिजे, बाकीचं काही नाही पाहिजे.
काय वाटतं, आता तर निवडणुका चालू आहेत, विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहेत, निवडणुकीचे प्रचार प्रसार माध्यमातून जोरदार सुरू आहे. कुणाला आपली पसंती असणार आहे?
पसंती तर मला आहे ना, हे तिघं चालतील नाही, कोतवालही नाही, राहुलही नाही, केदाही नाही. तेव्हा गणित चांगलं बोल.
काय विशिष्ट कारण काय?
नवीन उमेदवार येतो, उमेदवार बी आणि कर्तृत्व त्याची चांगली.
एकदा शेतकऱ्याच्या पोरे आमदार त्यांना पाहू म्हणा.
नवीन चेहऱ्याला संधी दिली गेली.
हा, हे जुन्यांना 10-10 वर्षे करून माहिती आहे का, यांच्या हातात स्वतः देऊन काय केलं? कोतवालनं काय केलं 10 वर्ष, राहुलनं काय केलं? आज त्याचाही भाऊ आणखी केदा काय करणार आहे? ते ज्यांना खायचं ते खाणारच आहे. काय लागेल त्यांच्यावर नाटकं काय असं?
खूप खूप काय वाटतं, जनता कोणाबरोबर असणार आहे?
कोण आहे आपलं?
आता चारही उमेदवार टफ फाईटलाच आहे, पण मग आमचं असं म्हणणं आहे, कोणता उमेदवार येऊ, आमच्या गावाला नाही पाटाचं पाणी सोडून आमच्या गावाला एक छोटा मोठा बंधारा तरी करून दिला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
बरोबर.
तर कोणता उमेदवार येतो ते नाही सांगू शकत.
काय वाटतं, कोणाच्या माध्यमातून आपल्या गावाचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो?
काय आता पाण्याचा प्रश्न कोणी सोडू शकत नाही आमचा, कारण की जो उमेदवार येतो तो म्हणतो तुमच्या गावाला पाट कुठून येऊ शकत नाही. मग आमचं आहे वर डोंगरामध्ये भाग आहे, आहे जागा तिकडे तेवढं धरणाचं काम तरी केलं पाहिजे, आमची एवढी इच्छा आहे.
पाट येऊ शकत नाही, रस्ते येऊ शकतात.
हो, रस्ते येऊ शकता.
रस्त्याच्या माध्यमातून नेते मंडळी इथपर्यंत पोहोचू शकते, मग पाट का नाही येऊ शकत?
हो, रस्त्यांच्या काही पाट नाही येऊ शकत, ते म्हणते पाटाला, पण मग तेवढं धरणाचं काम केलं पाहिजे बा आमचं.
जायला रस्ते नाही, आज सांग ना डायरेक्ट.
तेवढं धरण जर झालं ना आमचं बरं होऊन जाईल.
10 वर्षापासून पाठ चालू आहे, तोच पुरा होईल.
पण मग आता कोणता उमेदवार येतो हे काही सांगू शकत नाही.
ते पाटाचं नाही, रस्ते आमच्याकडं पांदिनला रस्ते.
दादा, S9 news मध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे. नाव सांगा.
नमस्कार, मी अभिषेक खैरनार.
बघा, आता जर बघितलं तर विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे, प्रचार प्रसार जोरदारपणे सुरू आहेत, रणशिंग फुंकले गेलेले आहेत. हे चारींचारी उमेदवार तोलामोलाचे आहेत. नक्की गावाचा प्रतिसाद कशा पद्धतीने आहे आणि आपलं नक्की आपण कोणाला प्रतिसाद देणार आहात?
तसं आता ही जी चांदवड देवळा विधानसभा निवडणूक सध्या जी लागलेली आहे, यामध्ये गेल्या 10 वर्षांपासून आम्ही राहुल दादांचं काम करत होतो. परंतु आमची आता शेवटची अशी इच्छा होती की आमच्या केदारनाथांना पण एक संधी मिळायला पाहिजे होती अधिकृत पक्षाचे उमेदवार म्हणून. जरी त्यांच्यावर पक्षाने अन्याय केला असेल तरीसुद्धा ते स्वतःच्या ठाम जिद्दीने लढण्यासाठी उत्सुक आहेत आणि एक धडाडी नेतृत्व म्हणून, तसेच नेतृत्व असायला पण एक काहीतरी विजन लागतं. नेता एक पॉवरफुल आमदार पद नसताना देखील केदारनाथांनी बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांचे मार्गी लावलेले आहेत, तसेच विकास कामं मार्गी लावलेले आहेत. त्याच्यामुळे
काही विकासाच्या बद्दल काही एक दोन मुद्दे सांगाल?
नानांनी पाणी प्रश्न असेल, प्रत्येक गावात रस्ते विकास, लाईटचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी असेल, म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंतचे शेतकऱ्यांचे सगळे मार्ग सोडवण्यासाठी केदारनाथांकडे कधीही कोणी गेलं असेल तर ते रिकाम्या हाती परतलेलं नाही आहे. ही एक त्यांची स्पष्ट ओळख आहे. त्यामुळे यंदा मी तरी केदारनाथांचं काम करणार आहे. आणि आजूबाजूचा चांदवडचा प्रतिसाद बघितला, देवळा तालुक्याचा प्रतिसाद बघितला तर नानांचा विजय हा नक्कीच आहे.
खूप खूप धन्यवाद. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. युवराज रामचंद्र खैरनार, गिरणारे.
काय करता तुम्ही?
सर, आम्ही
काय आहे आता शेतीमध्ये? काय
शेतीमध्ये आता कांदे.
पाण्याचा प्रश्न कशा पद्धतीने?
पाण्याचा प्रश्न बरा आहे यावर्षी.
शेतमालाला बाजारभाव आहेत
चांगले आहेत. आता माल नाही पण भाव आहेत. आता कांदा जवळजवळ 4-5 हजार रुपयेपर्यंत जातोय.
आता जर बघितलं तर विधानसभेची मोठी रणधुमाळी सुरू आहे. काय वाटतं तुम्हाला, सांगाल कोणाच्या विकासासंदर्भात आपण कोणाला प्रतिसाद द्याल?
आता तसं बघितल्यावर चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघात आता 4 उमेदवार हे चांगल्या पद्धतीचे आहेत उभे.
नक्कीच.
आता त्याच्याविषयी आता ज्याच्या त्याच्या याचा विषय असेल, पण मग मागच्या 10 वर्षापासून राहुल दादा आमच्याकडे आमदार म्हणून आहेत. त्यांनी आता आमच्या गावच्याच विषय घेतो, बाकी गावांचं काही नाही.
बरोबर.
परंतु त्यांनी जवळजवळ आता परसूलपासून आम्हाला एक पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन दिली. आमच्या राम मंदिराकडे त्यांनी थोडंसं लक्ष देऊन काम दिलं. परंतु बरेच कामं इथं केले त्यांनी. तसं राहुलदादांवरही चांगले आमचे विश्वास आहेत.
दादा, प्रथमतः तुमचं नाव सांगा.
तुषार भाऊसाहेब पगार.
तुषार भाऊ, S9 न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. काय वाटतं तुम्हाला, कुणाच्या विकासासंदर्भात कुठल्या नेत्याला आपण पसंती देणार आहात?
केदारनाना यांनाच पसंती देणार आम्ही.
काय विशिष्ट कारण असू शकतं?
केदारनाना कुठल्याही पद्धतीचं किरकोळ पण काम राहिलं, त्यांना एक कॉल पण लावला तरी कॉल उचलणार व्यक्तिमत्व आहे ते. कोणती पण अडचण राहिली, अडचण सॉल्व करणारे हाय व्यक्तिमत्व, त्याच्यामुळे आम्ही केदारनानांनाच पाठिंबा देणार.
सध्या आता आपण काय करतात?
शेती करतो आम्ही.
शेती करतात.
हो.
शेतीचे प्रश्न आहेत, मातीचे प्रश्न आहेत, बेरोजगार युवकांचे प्रश्न आहेत, पाण्याचे गंभीर प्रश्न आहेत. या विकासावर आपण काय मुद्द्यावर बोलाल?
सगळ्या प्रश्नांचं एकच उत्तर आहे, केदारनाना. केदारनानाशिवाय पर्याय नाही देवळा चांदवड विधानसभा.
वाटतं तुम्हाला भविष्यात केदारनाना निवडून आल्यावरती हे सर्व प्रश्न सुटतील?
सर्व प्रश्न सुटतील, कारण की तो काम करणारा माणूस आहे ऑलरेडी. एका कॉलमध्ये विषय संपतो.
ओके, धन्यवाद. आपल्या प्रतिक्रिया मोलाच्या आहेत. खूप खूप धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
विनोद कौतिक करणार.
काय करता तुम्ही?
शेती.
काय आहे आता शेतीमध्ये?
कांदे.
कांदे आहेत.
हो.
पाऊस जोरदार झाला?
पावसाने खूप नुकसानी झाले.
काही भरपाई, नुकसान भरपाई मिळाली?
ज्यांना भेटले त्यांना भेटले.
आत्ता तर सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचार प्रसार जोरदार सुरू आहेत.
हो हो.
राजकीय नेते प्रत्येक गावागावामध्ये जात आहेत. आश्वासनाचा पाऊस पडतो आहे.
हो.
काय नक्की सांगाल आपल्या गावाच्या वतीने किंवा आपल्या स्वतःच्या वतीने कोणाला प्रतिसाद जाणार आहे?
गावाच्या वतीने असं व्यक्तिमत्व आहे तालुक्यामध्ये केदारनाना. केदारनाना लोकांनी 10-10 वर्षाचे कामं पेंडिंग ठेवले, केदारनाना 10 महिन्यात कामं पूर्ण करेल.
काही एक दोन मुद्दे सांगाल?
ग्राउंड लेवलला कामं करणार. आता केदारनानाकडे सत्ता म्हणजे आमदार झाले नाही तर कामं कसे करणार?
बरोबर.
एक वेळा चान्स दिला केदारनाना सगळे तालुक्याचे, चांदवड देवळा तालुक्याचे कामं मार्गी लावेल.
नवीन संधी म्हणून नवीन चेहऱ्याला संधी दिली जावी हा तुमचा हेतू आहे.
हो हो हो.
पुन्हा एकदा जर आपण बघाल तर प्रहारकडनं गणेशभाऊ निंबाळकरही नवीन चेहरा आपल्या समोर आहे.
हो हो हो.
वाटत नाही त्यांनाही संधी दिली जावी?
आता जनता ठरवेल. आमच्यासाठी केदारनाथ.
नक्कीच.
हो.
आपण खूप छान प्रतिक्रिया आम्हाला दिल्या, त्याबद्दल धन्यवाद. तरुणाई आपल्या सोबत आहेत. S9 न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
विजय संजय जाधव.
काय करता तुम्ही?
शेतीच करतो.
शेती करता. शिक्षण वगैरे झालेलं?
शिक्षण झालंय 11वीपर्यंत.
11वीपर्यंत. पुढं काही नोकरीच्या संदर्भात?
नाही नाही, शेतीचंच.
वाटत नाही आपल्या या चांदवड देवळा मतदारसंघामध्ये बेरोजगारांचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला?
हो, आहेच ना. इथं आमच्याकडं पाण्याची समस्या आहे, कारण की पाणी आम्हाला म्हणजे शेतीला आहे ना 4-5 महिनेच पाणी टिकतं. उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची समस्या येते.
आता चांदवड देवळ्यामध्ये विधानसभाचा वारा सुरू झालेला आहे, रणशंख फुंकले गेलेले आहेत, प्रचार प्रसार जोरदारपणे सुरू आहे.
हो, जोरदार चालू आहे प्रचार.
जर आता आपण बघितलं तर आखाड्यात एकूण 14 लोक उभे आहेत आणि त्याच्यामध्ये चौरंगी लढत या चांदवड देवळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे.
हो. हो.
काय वाटतं गावाचा एक प्रतिसाद विकासाच्या दृष्टिकोनातून आपण कुठल्या माणसाला आपण साथ देणार आहात?
नाही, गावात तर आज काय म्हणजे कळत नाही सध्या, चौरंगी लढत असल्यामुळे सगळीकडूनच आज लोक दिसत आहेत. जो नेता आला त्याच्या मागे लोक जात आहे. पण मग आज एक आपल्या चांदवड देवळा मतदारसंघाला एक धडाडीचं नेतृत्व पाहिजे आणि कार्यक्षम असं नेतृत्व पाहिजे आणि जनतेच्या काय सगळ्या म्हणजे समस्या असतील ते जाणून घेतल्या पाहिजे.
एक कार्यक्षम आणि धडाडीचं नेतृत्व म्हणून आपला बोट कुणाकडे जातोय?
तर नाना चांगले आहेत बा, तडफदार.
केदारनाना.
केदार नाना.
नवीन चेहऱ्याचा जर विषय घेतला तर इकडे प्रहारचे गणेश भाऊ आहेत,
हां, नाही ते त्यांचं पण का म्हणजे कार्य एकदम चांगलं आहे.
वाटत नाही त्यांनाही संधी दिली जावी?
संधी दिली जावी त्यांनाही, पण आता असं आहे जनतेचं जनमत फार महत्त्वाचं आहे. आपल्या 4-2 मतांनी काही होणार नाही, पण आपण एक छोटासा प्रयत्न केला तर मग होऊ शकतं बा असं.
काय वाटतं नानांकडनं पुढच्या निवडून आल्यानंतर पुढच्या काय अपेक्षा असतील, गावाच्या विकासाबद्दल असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, काय विकास झाला पाहिजे?
नाही, विकास म्हणजे आपली पाण्याची समस्या, अशा समस्या भरपूर आहेत, पण सगळ्यात जर म्हटलं तर आमच्या गावात पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. डायरेक्ट गिरणारे गावात उन्हाळ्यात पिण्याचं पाणीच राहत नाही. शेतीला तर पाणी कमीच पडतं. शेतीला बी आता समजा आमचं प्रमुख पीक कांदा आहे, त्या कांद्याला आता असं आहे, आता सर्व लोक कांदाच लावतात, त्याच्यात तो कांदा पूर्ण खराब झाला एवढ्या, आणि ते मुख्य पीक असल्यामुळे आज शेतकऱ्यांच्या हातात काहीच राहिलं नाही.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. आपलं S9 न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः मी स्वागत करतो. उमेदवारांचे नावं आपल्याला माहिती आहेत.
मग माहिती आहेत ना.
काय वाटतं तुम्हाला गावातून आणि विकासाच्या मुद्द्यावर आपला वोट कुणाकडे जातो, आपला प्रतिसाद कुणाकडे जातो?
गावाच्या विकासाच्या मनाला आम्हाला म्हणजे इथून मागे 10 वर्ष आम्ही दिली होती आमदारांना संधी, राहुल दादांना. पण राहुल दादांनी बी चांगलं काम केलं आमच्या गावाकडे, म्हणजे देवळा तालुक्यातले. पण आता आम्हाला असं वाटून राहिलं का आमचे एक संधी नानांना द्यावा बुवा, त्यांनी बी द्यायला पाहिजे होती ना. आमचं वैयक्तिक मत आहे बुवा, नानांना द्यायला पाहिजे असं.
काय विशिष्ट कारण असू शकतं?
विशिष्ट कारण काय नाही, म्हणजे देवळा तालुक्यात नानांचं काम चांगलं आहे. नाना जेमतेम सर्वांना गोर गरिबांना हाका मारली तर ते येता बा टायमिंगला. म्हणजे दादा पण येत होते, येत नाही असं काही नाही, पण दादांपेक्षा नाना जोडची लवकर येता बा असं. थोडे देवळाला राहतात त्याच्यामुळे ते लवकर लवकर येतात.
विकासाच्या मुद्द्यावर काय सांगाल?
विकासाच्या मुद्द्यावर चांगलं काम आहे ना त्यांचं.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. आपल्या प्रतिक्रियांचा आम्ही आदर व्यक्त करतो. या ठिकाणी जर बघितलं तर गिरणारे नगरीमध्ये विकासाचे जर मुद्दे बघितले तर अनेक मुद्दे या ठिकाणी पुढे आलेले आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, शेतीमालाचा प्रश्न आहे, बेरोजगार युवकांचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न उद्भवलेले आहेत. जर बघायला गेलं तर खरं तर हे रणधुमाळी विधानसभेची सुरू आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर अनेक बेरोजगार युवक आहेत, आता शेती करतायत, शेतीमालाचे भाव त्यांना योग्य पद्धतीने मिळत नाही, भाव मिळाले तर निसर्गाची अवकृपा होते, अनेक प्रश्न या ठिकाणी पुढे येत आहेत. परंतु गावामधून असंही मत या ठिकाणी व्यक्त केलं जात आहे की जो कोणी हे प्रश्न सर्व सोडवेल आमची साथ त्याला असेल आणि या ठिकाणी एक साथ मिळावी म्हणून केदारनाथांकडे बघितलं जात आहे. S9 न्यूजसाठी कॅमेरामॅन शरद भाटेवाल समेत मी शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.